prayog suru astana neena kulkarni rangmanchawar kosalalya. ज्येष्ठ अभिनेत्री neena kulkarni यांनी त्यांच्या सहजसुंदर अभिनयाने हिंदी मराठी सृष्टी गाजवली आहे. सध्या त्या asen mi nase mi या नाटकातून महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहेत. पण अशाच एका प्रयोगादरम्यान neena kulkarni रंगमंचावरच कोसळल्या होत्या. पण त्याही परिस्थितीत त्यांनी प्रयोग पुढे चालू ठेवण्याचा निर्णय घेतला. तशा अवस्थेतही फक्त प्रेक्षकांच्या प्रेमाखातर त्यांनी हा धाडसी निर्णय घेतला. 8 मार्च रोजी शिवाजी मंदिरात सकाळी हा प्रयोग पार पडला. पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या अशी माहिती त्यांच्या मुलीने सहकलाकारांना दिली होती. आदल्या दिवशी त्यांना नीटशी झोपही आली नव्हती. चेहऱ्यावर प्रचंड थकवा असूनही त्या सकाळच्या प्रयोगाला तयार होण्यासाठी मेकअप रूममध्ये गेल्या. आजारपण आणि चक्कर यामुळे बाकीच्यांनी हा प्रयोग रद्द करायचा असं ठरवलं. पण समोर खुर्च्यांवर बसलेले प्रेक्षक पाहून नीनाताईंना त्यांचा हिरमोड होऊ द्यायचा नव्हता. पहिला अंक दणक्यात झाला. मध्यंतराचा पडदा पडताच नीनाताई रंगमंचावर कोसळल्या. सगळेजण घाबरले आणि पुढील प्रयोगही रद्द केले. पण नीनाताईंना हे मान्य नव्हतं. त्याही परिस्थितीत नीनाताई धीराने उभ्या राहिल्या आणि प्रेक्षकांची निराशा होऊ दिली नाही. अशा घटना क्वचितच प्रसंगी अनुभवायला मिळतात, नाही का? आणि त्याचमुळे हे कलाकार प्रेक्षकांच्या मनात घर करून राहतात.